नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत यूट्यूब चॅनलमध्ये. मला तुम्हाला सांगायला अत्यंत दुःख होत आहे मित्रांनो, अतिशय महत्त्वाची घटना या महाराष्ट्रात घडलेली आहे आणि अजून तरी ही माहिती महाराष्ट्रातल्या लोकांना माहिती पडलेली नाही आहे. आणि महाराष्ट्रात आपलं यूट्यूब चॅनल सर्वप्रथम यूट्यूब चॅनल आहे, सर्वात आधीचं यूट्यूब चॅनल आहे. हे अशा प्रकारची माहिती लोकांना सांगत आहे मित्रांनो. मित्रांनो बघा, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी नऊशे तीन योजना बंद केलेल्या आहे मित्रांनो. आणि या संदर्भातच थोडक्यामध्येच तुमचा जास्त वेळ न घेता आपण माहिती सांगणार आहोत मित्रांनो. त्या त्याच्या आधी चॅनलबद्दल फक्त तुम्हाला दोन शब्द सांगतो. आपलं चॅनल मित्रांनो महाराष्ट्रातील सरकारी योजनांचं एकमेव चॅनल आहे. जर तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांची माहिती पाहिजे असेल, सरकारी योजना पाहिजे असतील, पैसे पाहिजे असतील, पैसे कमवायचे असतील शासनाअंतर्गत, तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जे घंटे आहे ते सुद्धा ऑन करून ठेवा आणि या व्हिडिओला लाईक करून टाका. ठीक आहे, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आणि तुमच्या कोणी मित्र बंधू बंधू भगिनी काही असतील, काही शेतकरी ग्रुप असतील तुमच्या मोबाईलवरती, तर त्या शेतकरी ग्रुपवर सुद्धा तुम्ही व्हॉट्सअपवर हा व्हिडिओ शेअर करू शकता असा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया, तुमचा जास्त वेळ न घेता मित्रांनो. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जे जलसंधारण व भूविकास खाता आहे, जो विभाग आहे जलसंधारण व भूविकास विभाग, त्या विभागांतर्गत ज्या नऊशे तीन योजना होत्या, जसं की या ठिकाणी तळं बनवायला विविध योजना राबवत होते, जसं की जे जमीन भूसंदर्भात म्हणजे तळं बनवायला, धरण याचं वगैरे असे जे भूसंदर्भात म्हणजे जमिनीसंदर्भात जेवढ्या योजना होत्या, अनुदान मिळणार होते, तेवढं अनुदान या ठिकाणी म्हणजे ती योजना बंद केल्यामुळे पंधरा हजार करोड रुपयाचा फायदा या ठिकाणी महाराष्ट्र सरकारला झालेला आहे. म्हणजे पंधरा हजार कोटी रुपये ही या नऊशे तीन योजनांसाठी शासन वापरत होतं आतापर्यंत वापरत होतं आतापर्यंत पंधरा हजार कोटी रुपये शासन या ठिकाणी आता वापरत होतं आणि नऊशे तीन योजना राबवल्या जात होत्या. परंतु ह्या योजना बंद केल्यामुळे पंधरा हजार कोटी रुपये शासनाच्या तिजोरीत वाढलेले आहेत व शासनाने बचत केलेली आहे. आता या बातमीचा मित्रांनो पूर्ण महाराष्ट्रामध्ये काही लोक स्वागत करत आहेत, काही लोक विरोध करत आहेत. काही लोकांचं चाळीस टक्के लोक यात स्वागत करत आहे आणि साठ टक्के लोक विरोध करत आहे की बाबा ही योजना बंद झाल्यामुळे या ठिकाणी या ठिकाणी लोकांचं नाराजी व्यक्त होत आहे सर्वत्र आणि लोकांना खूप वाईट वाटत आहे मित्रांनो. ठीक आहे, तर माझी तर अशी विनंती आहे की शासनाने योजना बंद करायला पाहिजे नव्हती, शा योजना चालूच राहू द्यायला पाहिजे होती, कारण की शेतकऱ्याला फायदा झाला पाहिजे, लोकांना फायदा झाला पाहिजे. आणि ही जी माहिती आहे मी मनाने सांगत आहे मित्रांनो, ही जी माहिती आहे हे सूत्रांकडून घेण्यात आलेली आहे. या ठिकाणी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती टाकलेली आहे, तुम्ही त्यातून सुद्धा ते माहिती वाचू शकता मित्रांनो. ठीक आहे, हे का मनानं सांगितलेली माहिती नसते, हे सूत्राकडून वरून माहिती येते. माझ्याजवळ एक राष्ट्रीय महाराष्ट्रातला एक शासकीय ग्रुप आहे, एक खूप मोठा ग्रुप आहे. त्या महत्त्व त्या ग्रुप एवढा महत्त्वाचा आहे मित्रांनो, त्या ग्रुपवर महत्त्वाची माहिती येत राहते. मी फक्त ती माहिती तिथून घेतो आणि जे तुमच्यासारखे शेतकरी असतात, गोरगरीब लोकं असतात, ज्यांना शासकीय योजनाची गरज असते, जे वंचित असतात, यांना मदत करण्यासाठी, एक मदतीचा हात देण्यासाठी अशा प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओ बनवत असतो व त्यांना टाकत असतो. तर बघा, हे अशा प्रकारची योजना बंद झालेल्या मित्रांनो.
ठीक आहे. तरी हे बघा, योजना म्हणजे कसं आहे, सरकार तुम्हाला पैसा देते, घर बांधायला पैसा देते, तुम्हाला त तळं बांधायला पैसा देते, सरकार तुम्हाला ट्रॅक्टर घ्यायला पैसे देते, तुम्हाला बैलगाड्या घ्यायला पैसे देते, गाय बैल वासरं, त्यानंतर शेड बांधायलासुद्धा पैसा देते, शेतीला कुंपण बांधायला पैसा देते, विहिरीतल्या मोटर घ्यायला पैसा देते, जे सोलर चक्की तुमच्या चक्की असते ना दळण दळायची, याच्यासाठी सुद्धा सरकार पैसे देते, मुलीचं लग्न करायसाठी सरकारसुद्धा पैसे देते, लाडक्या बहीण योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेला सरकार पैसे देते. अशा विविध योजना आहेत मित्रांनो. परंतु ह्या ज्या योजना असतात या योजना फक्त त्याच व्यक्तीला माहिती होतात ज्या व्यक्तीने माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेला आहे, त्याच लोकांना माहिती होतात. अन्यथा बस एकड दुक्कड योजना, एक आणि दोन योजना ऐकून काही कोणाचा फायदा झालेला नाही आहे किंवा भलं झालेलं नाही आहे. जर तुम्हाला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्हाला जास्तीत जास्त एखादी योजना माहिती होईल, परंतु तुम्हाला परस्पर जर सर्व महत्त्वाच्या योजनांची माहिती पाहिजे असेल आणि जास्तीत जास्त पैसा कमवायचा असेल, या ठिकाणी महाराष्ट्रातली माझे सबस्क्रायबर्स या ठिकाणी चार ते पाच योजना अंतर्गत महिन्याला पंधरा ते सोळा हजार रुपये कमवतात फक्त सरकारी योजनांच्या अंतर्गत. महिन्याला पंधरा ते सोळा हजार रुपये कमवतात फक्त सरकारी योजनाचा फायदा घेऊन, सरकारी योजनाचा लाभ घेऊन, सरकारी योजनाच्या माध्यमातून कमवतात, कारण त्यांनी भारत सेनाला सबस्क्राईब केलेला आहे. तर तुम्हीसुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करून घ्या. तर तुम्हालासुद्धा सरकारी योजनांअंतर्गत पैसे कमवायचे असतील आणि महिन्याला चौदा ते पंधरा रुपये कमवायचे असतील सरकारी योजनांअंतर्गत, तर माझा उद्देश हाच आहे की महाराष्ट्रातल्या लोकांना या योजनांचा फायदा झाला पाहिजे, त्याचबरोबर जास्तीत जास्त पैसेसुद्धा लोकांना मिळाले पाहिजे, एवढाच फक्त एक निस्वार्थ भावनेने हा प्रयत्न आहे. तर बघा, अशा प्रकारच्या ह्या योजना होत्या. ही जी अपडेट आहे आतापर्यंत T V nine, A B P माझा, मला नाही वाटत की यांनी लोकांपर्यंत पोहोचली जरी पोहोचवली तरी असेल, परंतु आपलं यूट्यूब चॅनल हे टी व्ही नाईनपेक्षा पण खूप मोठं आहे आणि ए बी माझापेक्षा पण खूप मोठा आहे मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही विश्वास ठेवा, माहिती वाचा, स्वतःची काळजी घ्या. आणि हे बघा, प्रत्येक सरकारी योजनाची माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवल्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे. दिवसातून चार ते पाच मिनटं जर महत्त्वाची माहिती सांगितली तुम्हाला तर आपलं काय बिघडणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर स्वतःची काळजी घ्या. ठीक आहे, आणि काहीही अडचण असेल तर तुम्ही निश्चितच मला कमेंट करू शकता व्हिडिओला, आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. आणि कोणी शेतकरी मित्र असतील तुमचे, ठीक आहे, त्या शेतकरी मित्राला तुम्ही हा व्हिडिओ जो आहे हा शेअर करा आणि तुमचे व्हॉट्सअपचे काही ग्रुप असतील त्याच्यावरसुद्धा शेअर करा. आणि घरची परिस्थिती गरीब असेल, दारिद्र्य असेल, S C, H C, O B C, open एक कॅटेगरीतले तुम्ही असाल तर नक्कीच तुम्हाला शासकीय योजनांची आवर्जून गरज आहे आणि तुम्हाला हे कोणीही सांगणार नाही. आणि शासकीय योजनांसाठी तुम्हाला सबस्क्राईब करावंच लागेल, दुसरा कुठलाही मार्ग नाही आहे. कारण की बघा, शासकीय कार्यालयामध्ये तुम्हाला माहीत आहे, सरकारी कार्यालयामध्ये या ठिकाणी सरकारी कार्यालयामध्ये या ठिकाणी कशाप्रकारे लोकांना वेळ दिला जात नाही आहे, लोकांना व्यवस्थित सांगल्या जात नाही. आपलं खाजगी चॅनल आहे, याच्यावरती व्यवस्थित प्रत्येक गोष्ट सांगितल्या जाते. ठीक आहे, म्हणून अशा प्रकारची माहिती लोकांना आपण देत असतो. असो, चला तर स्वतःची काळजी घ्या. काहीही अडचण असली तर कमेंट करा आणि आपल्या चॅनलशी जास्तीत जास्त लोक कसे जुळतील याचा तुम्ही विचार करा. ठीक आहे, चला तर स्वतःची काळजी घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या का नवीन सरकारी योजनेसह. तुम्हाला सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या बहीण भावांची काळजी घ्या, आईवडिलांची काळजी घ्या. उघडा डोळे बघा नीट. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्याचबरोबर आपल्या चॅनलच्या डिस चॅनलचं जे डिस्क्रिप्शन बॉक्स आहे त्याच्यामध्ये माझी इंस्टाग्राम I D आहे, त्याच्यासुद्धा मला फॉलो करू शकता सर्व मित्रांनो. ठीक आहे, नक्कीच मला फॉलो करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.